अहिल्यानगर येथे संपन्न झालेली सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. स्पर्धेच्या गादी गटातील उपांत्य फेरीमध्ये गादी विभागातून नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्यात सामना रंगला असताना पंचांनी दिलेला निर्णय पसंत न पडल्यानं शिवराज राक्षे यांनी पंचाला लाथ मारल्यानं गोंधळ उडाला आहे. या लढतीदरम्यान पाठ न टेकता पंचांनी चुकीचा निर्णय दिला असल्याचा आरोप शिवराज राक्षे याने केला आहे. दरम्यान यावेळी स्पर्धेत मोठा गोंधळ निर्माण झाला होता. हा गोंधळ पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून.
सरपंचाचा इशारा, कुस्ती मुठ्ठ्या मठ्ठ्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिल्यांदा सूचना देत आहे.
कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर.
अच्छा,
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन,
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए हो बाहेर, हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका,
सुहास गोडगे गोंदिया ब्रांच पदकाचा मानकरी ठरला.
हे बघा आपा,
सगळ्या पंचांनी बाहेर चला, सगळे खेळाडू बाहेर चला, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.
तिथली गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. आतापर्यंत पाच दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात, त्यामुळे कुणीही तिथे बेशिस्तपणा करणार नाही.
त्यांना बाहेर काढून द्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅट क्रमांक एक
शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन आपल्याला विनंती आहे की आपण शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बाहेर बाहेर काढायचंय.
मैदान मोकळं करा ही विनंती करतो. पाच दिवस या स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत.
Hello hello check hello hello
मी
hello,
hello
त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही, कारण पाच दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
hello check hello.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
पंचांचा केलेला अपमान कदापि सहन केला जाणार नाही. त्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने उचित कारवाई करावी.
पंचांना लाथ मारलेली आहे.
हॅलो हॅलो हॅलो, सगळा रेफरी संच तुमच्या रेफरी याच्यामध्ये या. रेफरी संच सगळे खाली, इथे एक सगळे रेफरी संच खाली या. एक सुद्धा रेफरी सगळे मॅटवर थांबू नका, सगळे खाली चला.
सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची. सर्व आयोजक सदस्यांना विनंती आहे, सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची.